आणि बाबांपानी मॅच सुद्धा स्टार्ट केली आहे. दोन्ही संघ बलाढ्य, मोठे मोठे नाव असलेले. पहिला हाफ ट्रॅकर बॉल दिशा देण्याचा प्रयत्न, मिस Understanding stroke.
Dot ball.
फांदीवर नाही तर स्वतःच्या पंखांवर विश्वास हा सॅम्युअल, परंतु दन दन खन खन करत चार फलंदाजाला सुद्धा पराभूत केलं होतं.
4 run.
पुन्हा एकदा हाफ ट्रॅकर बॉल दिशा दिली आहे जबरदस्त, परंतु एक धावेसाठी हुकमाचा एक्का.
1 run.
बाहुबली क्रिकेट विश्वातला Baahubali back to the pavilion लागतं.
Wicket.
पुन्हा एकदा पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न, फटका मात्र फसलेला आहे.
1 run.
एक धावेवर समाधान लेग बायच्या
Wide ball.
आणि पंचा कंपनीने ती बॅट विकत घेतली. पुन्हा एकदा हाफ ट्रॅकर बॉल चॉप केलाय, एक धावे समाधान.
Dot ball.
पुन्हा एकदा आनंद लोके टाकला चेंडू, रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न, पण पुन्हा एकदा आनंद लोके, हो जबरदस्त शॉट, चार धावेसाठी दन दन खन खन कर गुदगुद.
Wide ball. 4 run.
पुन्हा एकदा टाकला चेंडू, रिव्हर्स शॉट अटेम्प्ट केलाय, पुन्हा एकदा चार चेंडू फ्री.
4 run.
एक तेरी और एक मेरी. आता मात्र व्हाईट चेंडू, हे त्याचं सुद्धा भय आहे.
Wide ball.
म्हणजे आगासो तो मागासून पाठसून इलो तर पोटभर जेवलो. टॅप केलेला आहे, एक टपली दिलेली, परंतु हो स्पेलिंगला मला चेंडू एक धावसाठी भाग बसंती भाग इज्जत का सवाल आहे.
Dot ball.
आणि चांगली अशी धाव काढलेली आहे.
1 run.
18 धावा झाल्या आहेत.
Dot ball.
रोहन सालुंके एक धावेवर समाधान.
1 run.
धाव हो पहिलाच अप्पूचं स्वागत, चार धावेने दन दन खान.
4 run.
नक्की चर्चा होईल टायगर चषकची. ओ अप्रतिम स्ट्रोक,
1 run.
Top tracker ball चांगला, पण व्हाईट यॉर्कर ऑफ कटर अप्पूकडून पाहायला भेटला, स्ट्रेट ड्राईव्ह पाहायला भेटले, रनआउटची संधी, रनआउटची संधी आहे, परंतु किस्मत बहादूर टाकला रोहन सालुंके.
Dot ball. 1 run.
हो ऑफ कटर वळण घेतलेला होता, चांगला कमबॅक अप्पूने केलेला आहे.
1 run.
चांगली बॅटिंग करतोय. हुकमाचा दुसरा एक्का, हो दिशा दिली आहे, परंतु आता मात्र परतावा लागेल बॅट.
Wicket.
हो स्ट्रेट ड्राईव्ह अटेम्प्ट केले, परंतु चांगली फिल्डिंग. सर्वांनी टाळ्या वाजवायचे, ज्यांना ज्यांना फिल्डिंग आवडली असेल.
1 run.
राऊंड विकेट स्ट्राईकला अमन, नवीन बॅटर, रिव्हर्स शॉट अटेम्प्ट केलाय, पहिलाच रिव्हर्स शॉट, परंतु हो दिशा दिली आहे चार धावेसाठी.
Wide ball.
याला म्हणतात दुष्काळात तेरावा देश.
4 run.
राईट राऊंड विकेट. हो जबरदस्त शॉट अटेम्प्ट, जबरदस्त शॉट MS style मध्ये सर्वांचं लक्ष असेल.
1 run.
हो हो चांगला शॉट अटेम्प्ट केलाय, चांगला शॉट, दन दन खन खन.
4 run.
हो, चांगला रिबाउंड शॉट तुम्हाला पाहायला भेटला. कॅरम मध्ये जसा रिबाउंड आपण पाहतो आणि
विकेट, एक रन.
सुद्धा त्याची बसली होती. पुन्हा एकदा अमन. ओहो, आणि अमनने काय केलंय, काय घडलंय, काय बिघडलंय नक्कीच. हो. बॉलिंग उर्फ बाप. हो, सुरेख असा चेंडू शकला एक चौवा, नंतर मात्र डकआउट मध्ये बसला.
Dot ball.
मार.
हो, पुन्हा एकदा स्विच हिट करण्याचा प्रयत्न, फटका मात्र फसले.
Dot ball.
मार. शॉट आहे.
हो, सुरेख असा चेक चकवलेला आहे 4 धावेसाठी.
4 धावा.
तीन वाईट टाकेल. मार. शॉट आहे. आई सवली.
एक रन.
रितेश घेतले.
हो, दिशा दिल्या, पुन्हा एकदा 4 धावा.
4 धावा.
जबरदस्त रन करायची होते. एक कानाखाली मारली की पोरं आपोआप रेंज मध्ये यायचे. हो, रेंज मध्ये आलेलं बॅटर जबरदस्त.
4 धावा.
प्रणव 2 गुणलेखक लाभलेले आहेत. हो, दिशा दिलेली आहे, दिशा फक्त रनआउटची संधी थ्रो पाहिला म्हणजे हल्ली गावाकडची.
शॉट आहे चार. ए
पुन्हा एकदा टाकला चेंडू. हो, नाईस शॉट, बॅटिंग शॉट, जबरदस्त बॅटिंग करतो आपला सांगा.
शॉट
रिव्हर्स शॉट अटेम्प्ट टपरी दिलेली आहे.
शॉट आहे जोरात धाव. ए मार.
एक धावेची टपरी नक्कीच.
एक रन.
दाबू ना दाबू.
पराग. हो, पुन्हा एकदा डॉट.
Dot ball.
कुणालकडे सांगतील स्ट्राईक रोटेट तुम्हाला करावी लागणार आहे.
ऑब्रेकट टाकेल.
ओहो, फुल लेंथचा चेंडू जातोय, जातोय किती धावेसाठी?
Wicket.
जीवन की परिभाषा आहे.
4 run.
कर्मने.
बनवून बरोबर मारायला. मार.
हो, पुन्हा एकदा स्ट्रेट ड्राईव्ह पाहायला भेटलं.
गेले. आई सावली रे.
एक रन.
एक धाव. हो, सुरेख चेंडू परंतु चांगला कटवलेला आहे.
शॉट यार.
भाग पसंती भाग इज्जत का सवाल आहे. एक धावा मात्र काढलेले आहेत, सोडलेला आहे.
एक रन.
मार.
हो, चांगला शॉट मारला परंतु एक धावेसाठी खरोखर.
एक रन.
मार. वाईट आहे.
हो,
शाबास.
Wide ball.
काय
ऑब्रेकट टाकेल. नोय. शाबास.
रिव्हर्स शॉट अटेम्प्ट केलेला आहे.
नोय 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 नोय.
नो प्लस 1, 1 plus 10 धावा असं समीकरण आहे.
No plus.
10 चेंडू 10 धावा आणि जाऊ पंचावन्न.
Wide ball.
नोय.
हो, आता मात्र पंचांनी नो चेंडू.
No ball wicket.
लोके मैदानामध्ये विराजमान. हाफ ट्रॅकर बॉल, दिशा दिली, टपली दिलेली आहे. आनंद लोकेला माहिती आहे धावा मात्र प्रेशर बनवावं लागेल.
एक रन.
मार.
हो, काय गिरकी घेतली कुणालने, भरपूर बॉल ह्या रितेश.
Dot ball.
नोय.
हो, चांगली टपली दिलेली आहे. 4 धावांची 1 plus 4 धावा.
No ball 4.
धूम से उनका निकलना चाहिए. हर दिन आता है, हर दिन जाता है मैदान में.
एक रन.
आणि पंचाने नो दिलेला आहे.
No ball.
मी आधीच सांगितलं, रोहन तिथे आणि साळुंके तिकडे.